डॉक्टर किरीट सोमय्या यांनी आज वाडा तालुक्यातील कुडूस व वडवली ग्रामपंचायतला भेट दिली. या दोन ग्रामपंचायतमध्ये त्यांनी माहितीच्या अधिकारात माहिती मागितली होती. या दोन ग्रामपंचायत कार्यालयात एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस आणि एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस पाच दोन हजार पंचवीस या काळात किती विलंबित जन्मनोंद करण्यात आली ती संख्या त्यांनी मागितली होती. तसेच किती लोकांना या काळादरम्यान नॉन अवेलेबिलिटी सर्टिफिकेट देण्यात आले ती माहिती घेण्यासाठी ते आज आले होते. बांगलादेशी घुसखोरांना जन्म प्रमाणपत्र दिल्याचा घोटाळा समोर आल्याने आतापर्यंत दोन लाख चोवीस हजार नोंदी ह्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. या भागात काही बांगलादेशी घुसखोर आल्याची माहिती मला मिळाली होती, म्हणून डॉक्टर किरीट सोमय्या यांनी हा दोन्ही ग्रामपंचायतीचा दौरा केला. सोमय्याजी, अ, वाडा आणि भिवंडी तुम्ही हा दौरा करता, अ, या दौऱ्यामागचं काय कारण होतं?
सकाळी मी बोरीवली पडघालाही गेलो होतो, जाताना भिवंडीलाही जाणार आहे. महाराष्ट्रात दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशी घुसखोरांना जन्म प्रमाणपत्र देण्याचा घोटाळा समोर आला. दोन लाख चोवीस हजार अर्ज आता देवेंद्र फडणवीसने सगळे रद्द केले आहेत. येथेही मी काय ऐकलेले आहेत, काय घुसखोर इथे घुसलेले आहेत, काय अशा प्रकाराने खोटे कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र. मी परवा मालेगावला गेलो होतो, तिथे असे चाळीस लोकांनी बनावटी कागदाद्वारा प्रमाणपत्र मिळून पासपोर्ट घेतले आणि पळून गेले. थोडे देशात सुरक्षेची बाब आहे.
Subscribe for more content.